आम्ही चाललोय पँगॉंग लेकला. तर everyone is ready.
Hello, तर अं, आज आहे आमचा डे थ्री आणि आज आम्ही चाललोय पँगॉंग लेकला.
थ्री. अलीकडे.
आणि आताच आम्ही रिव्हर क्रॉसिंग केली आहे, वॉटर क्रॉसिंग केली आहे, not river crossing. आणि अं, खूपच मजा आली आहे.
हो.
व्हिडिओ वगैरे काढलेत आम्ही, मस्त मजा करतो ये.
गाडी हवेतून
ए, आम्ही आज सकाळी अं, खूप लेट उठलो, त्याच्यामुळं आताच आम- आ- आताच गुड मॉर्निंग करतो, कारण सकाळ सकाळी आम्हाला काही गुड मॉर्निंग करता आलं नाही. खरं की नाही?
आम्हाला खूप फास्ट होतं, साडेसहाला आम्हाला निघायचं होतं बाहेर.
आम्हाला खूप अं, घाई झाली होती सकाळी, त्याच्यामुळे आम्हाला काहीच करता नाही आलं.
आम्हाला मार्शलने सांगितलं होतं की साडेसहालाच तुम्ही बाहेर पाहिजे, नाही तर तुम्हाला इथं सोडून जाऊ.
आणि आम्ही सात वाजता बाहेर आलो, पण ठीक आहे, आलो का नाही बाहेर?
आलो आलो मग.
बाहेर तर आलो. सोम, कसं वाटतंय तुला? How are you feeling?
अरे भाई, पाण्यामध्ये पोहून आलो मी, नाद, मज्जा.
शिवमचा मूड चेंज करू का?
जय मारे तुझे. ए, हा माझा व्हिडिओ डिलीट करतोय.
जया काय करतोय?
गाईज, कमेंट्स मध्ये खूप छान शब्द वापरून जयेशला संबोधित करा.
श्रेष्ठ, तुला कसं वाटतंय बाळा?
व्हिडिओ नाही काढला तुम्ही?
एकदम मजा येते, मस्त वॉटर क्रॉसिंग, ऑफ रोडिंग, मजा मजा, जबरदस्त.
This is our bike. Look how beautiful she looks. Oh my God. Oh my goodness. What a bike, man. What a bike. सगळे रायडर्स लोक येत आहेत.
मैंने उसके शहर को छोड़ा, उसकी गली में दिल को तोड़ा, फिर भी सीने में धड़कता है ये दिल. मैंने दिल से उसे निकाला, जो ना करना था कर डाला, फिर भी याद उसी को करता है ये दिल. ये दिल है दीवाना, दीवाना है ये दिल.
मित्रांनो, आता आम्ही आहे अगम या गावात. सकाळी आम्ही सात वाजता राईडला सुरुवात केली आहे. अं, जयेश माझ्याकडे बघतोय. सॉरी, साडेसातला सुरुवात केली आहे आणि अं, एकदम ऑफ रोड, वॉटर क्रॉसिंग आणि प्लेन्स मधून आम्ही राईड करत आलोय. खूप मजा आली.
एक्सपिरियन्स पीक एक्सपिरियन्स होता आजच्या राईडचा. असला रोड होता आणि वॉटर क्रॉसिंग मधून आम्ही गाडी आणली, मजा आली. आता आम्ही अगम गावात आहे. आता आम्ही टी ब्रेकसाठी थांबलोय. आम्हाला अर्धा तास टाइम दिलाय आमच्या मार्शल तनीने आणि इथून पुढे आम्ही पँगोंग लेकला जाणार आहे. आता पुढे गेल्यानंतर आम्ही ड्रोन शॉट घेणार आहे. अं, तर तुम्ही stay tuned for all the majestic panoramas through Rahul's lens. पुढील माहिती पुढच्या तासाला.
पँगॉंग लेकला जाणारा जो युजल रस्ता आहे तो रस्ता आता फ्लड आलाय. अं, खूप जास्त हीट असल्यामुळं, ते ग्लेशियर वितळल्यामुळं अं, आता तो रस्ता बंद आहे, वॉटर क्रॉसिंग आहे. तर जो अं, आम्ही आता जाणार आहे तो अं, गलवान खाडी, गलवान व्हॅलीच्या साईडने जाणार आहे आणि जो युजल रस्ता आहे तो शा शायककडून जातो. तर त्या रस्त्याला फ्लड आलेला असल्यामुळं आम्ही तिथून नाही जाणार आहे. Shubham, thanks for the info. ही जागा पण खूप छान आहे. अं, हाच तो ब्रिज आहे आणि इथे एक नदी पण आहे. ऍक्च्युली हा जो ब्रिज आहे तो ओल्ड ब्रिज आहे मला वाटतंय. हा वाला ओल्ड ब्रिज आहे आणि तो न्यू ब्रिज आहे. तर त्यांनी नवीन ब्रिज बांधलाय. मस्त वातावरण एकदम. आणि हा अं, त्या झरण्याच्या साईडला बांधलेला कॅफे, एकदम ब्युटिफुल नजारा आहे, एकदम छान. आणि हा व्ह्यू बघा, हो हो हो, हिल्स अँड ऑल. एक नंबर. तर पटक्यात चहा पिऊया आणि निघूया. तर आम्ही आता निघालोय पँगॉंग लेकसाठी. त्यांनी बाईंनी सगळ्यांना गिअरअप करायला लावले आणि सगळे लोक गिअरअप होत आहे. This is our Marshal Tani bhai. Yeah.
All set, good to go.
Yeah, good to go. तर आम्ही आता पँगॉंग लेकला जाताना एका ब्युटिफुल जागेवर थांबलोय. हे एकदम मस्त जागा आहे, तुम्हाला दाखवतो. काय नजारे भाई, आहा, काय लँडस्केप आहे. अरे इतका भारी हा सीन, हा इतका भारी आहे की मी आयुष्यात माझ्या एवढा भारी लँडस्केप कधी बघितले नव्हते. इतके भारी लँडस्केप आहे इथे याच्या आधी.
खूपच अविश्वसनीय लँडस्केप आहे हा. असं वातावरण आणि असं ठिकाण हे फक्त लडाखमध्ये सापडेल. आपण ही ट्रिप केली, खूप बेस्ट डिसिजन होता हा.
किती गोष्टींमधून जात आहे. ही रोड बघाल ना तुम्ही, कुठे वॉटर स्ट्रीम्स आहेत, कुठे ऑफ रोड आहे, कुठे प्लेन ट्रॅक्स आहेत आणि लाईफ पण तशीच आहे ना. आणि खरंच जर तुम्ही लडाख ट्रिप केली ना तर तुम्ही लाईफबद्दल नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह माइंडसेटने विचार कराल आणि प्रत्येक मुमेंटला फुलेस्टमध्ये जगाल. आणि अं, मी असं म्हणतो की सगळ्यांनी एकदा तरी आयुष्यात मित्रांसोबत लडाख बाईक राईडला आलं पाहिजे. नंतर तुम्ही कोणासोबत पण या, पण आपल्या दोस्तांसोबत नक्की या, कारण तुम्ही जेव्हा दोस्तांसोबत जाता ना ट्रिपला, तेव्हा टाइम स्लो होतो आणि हॅपीनेस आणि इमोशन्स हे पीकवर असतात.
हो, तर आम्ही आता आलोय छांगला पासला. तर अं, आम्ही आमच्या बाईक लावल्या तिथे. तुम्हाला छांगला पास दाखवतो. हा समुद्र सपाटीपासून सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी फूट वरती आहे. खूपच मस्त आहे. जाणवत नाही आपण एवढं उंचीवर आहे ना.
मला थंडी वाजते.
थंडी तर वाजते. मला येताना पण थोडी थंडी वाजत होती. वारत आहे. आणि हे बघा, हा कलर दिलेला नाहीये. <laughs> हा ऍक्च्युअली बर्फ आहे.
ओ भाई साहब, लँडस्लाईड झालाय. केवढा मोठा दगड आहे. तोडायचं काम चाललंय वाटतं त्यांचं. Yes yes yes.
मी एकदा रस्त्याच्या मध्यभागी थांबलोय आणि ऍक्च्युली खूप थंडी वाजते. ही आमच्या बाईक्स आहेत आणि हा व्ह्यू बघा किती मस्त आहे. आणि तुम्हाला अजून एक पॅनोरमा दाखवतो. हे बघा भाई साहब, काय टेकडी, एक नंबर, एक नंबर टेकडी. आणि इथली स्पेशालिटी एक, हे बघा ही झाडं, वादियों की लिली, खूप ब्युटिफुल आहे. मगाशी माग आम्हाला तर एकदम पूर्ण ते रान रान लागलेलं पूर्ण.
मला डोकं नाही, माझं कान दुखतंय म्हटलं कान. फिट आहे मी.
खुश फिटे म्हणून तुला फिटा येतात का मध्ये मध्ये?
त्याला येतात, त्याला ते बसून घेते मध्ये.
<laughs> ग्रुप पण नाही, असा एक माणूस असतो की ज्याला कायम काही ना काही होतं, जसं मध्ये चक्कर येणं, भुरळ येणं किंवा फिटा येणं. <laughs> तर हा येतो. <laughs> याला याला कुठं थांबलं तरी याला फिटा येते. <laughs>
एक खतरनाक ऑफ रोडिंगवाला रस्ता, जिथे बरेच जण थकले आणि पडले.
म्हणजे खतरनाक. ही मागच्या स्टॉप पासून आतापर्यंत थ्रिलिंग राईड होती. थ्रिलिंग का? मार्शल पडला पहिली गोष्ट,
मार्शल पडला आणि खरंच आणि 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 खरंच अं, याची गोष्ट आहे, म्हणजे नवल वाटावं ती गोष्ट आहे, कारण आतापर्यंत मी एका पण मेंबरला पडताना पाहिलं आणि पहिलाच मेंबर पडताना पाहिला आणि तो मार्शल होता.
दुसरी गोष्ट अजून बाकीचे पण पडले येता येता.
एक असा बंप होता रस्त्यावर, बंप होता आणि अं, त्यांनी गाडी उडवायचा प्रयत्न केला.
पडलं नाही तो सांडला.
त्यांनी गाडी उडवली आणि पुढे नेमका टर्न होता आणि तिथं रेती सांडलेली. आणि जेव्हा त्यांनी गाडी उडवली आणि जेव्हा ती गाडी लँड झाली तर त्याला पुढं टर्न दिसला अचानक आणि त्यांनी दोन्ही ब्रेक दाबले तर फरकन सरकून तो फटक्यात पडला. <laughs>
रस्त्यावरच होता, नशीब पुढे गेला नाही, नाही तर गाडी पण खाली गेली असती आणि तो पण खाली गेला असता.
काय हा रस्त्यावर होता. त्याचा शिफ्टर तुटला, मग तुटला म्हणजे वाकला, त्यांनी तो नीट केला आणि लगेच गाडी बसला पटक्यात, जसं काही कुणी काही बघितलंच नाही आणि लगेच नेऊन गेला. <laughs> चलो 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 चलो, लेट हो राहिले. गाड्या लावल्या आम्ही. ॲक्च्युली बाकीचे लोक जे होते <clears throat> ते इथं समोरच्या रेस्टॉरंटमध्ये गेले जेवायला. अं, तर तिथं खूप जास्त गर्दी झाली, त्यामुळे आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आलो आणि ह्या रेस्टॉरंटला थांबलो इथल्या एम एस पँगाँग प्लाझा.
आणि सुयश म्हणतोय माझं पोट भरलेलं आहे आणि सुयशच्या चेहऱ्यावर स्माईल आहे आता.
<laughs> स्माईल आहे. ॲक्च्युली तो म्हणत होता की मी पुढे गेल्यावर काहीतरी खाईल. मी त्याला म्हटलं बाई हे पुणे नाही आहे, इथं काय रस्ता रस्त्याला दुकान नाही आहे, लांब लांबपर्यंत वीस पंचवीस किलोमीटर काहीच नसतंय. तर चिप्स ना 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 चिप्स. सुयश से हाय. तर आता आम्ही आहे आम्ही आहे पँगाँग लेकला. Pangong Lake guys, Pangong Lake. तर ॲक्च्युली ना हे लेक आहेत आणि इथं हे कनेक्टेड आहे एकमेकांना. हे बघा ते लोक चालत चाललेत, काय मस्त आहे नजारा भाई, एक नंबर. आधी वाटत होतं की इथं एकच स्कूटर असेल, पण इथं खूप सारे स्कूटर आहेत, खूप सारे. हे बघा, ओ हो हो, किती क्लिअर वॉटर आहे, बापरे.
हो, लेवरनी गाडी घेतली लय परत
थोडंसं खारट आहे.
मस्त मस्त.
नवल वाटण्याची गोष्ट म्हणजे समुद्रात वसलेल्या पँगाँग लेकचं पाणी गोड नाही तर खारट आहे. खूप वर्षांपूर्वी इथं समुद्र होता. जमीन वर आली, पण या तलावातलं पाणी तिथेच अडकलं. नदी नाही, बाहेर जाण्याचा रस्ता नाही. उन्हामुळं पाणी आटत गेलं आणि मीठ तिथेच राहिलं. म्हणूनच हिमालयात असला तरी या पँगाँग लेकचं पाणी अजूनही खारट आहे.
अपडेट आहे की इथं जे तुम्हाला दिसतंय ना, <laughs> हे आम्हाला आधी वाटलं की फ्री ठेवलेलं आहे, नाही का? हे जे दिसतंय खुर्च्या आणि हे अं, हे वालं इथं इथं असं बसून त्या पोज द्यायचा, ही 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 चेअर नाही का, किंवा हे ही सॉरी ही स्कूटर, हे सगळं आम्हाला वाटलेलं फ्री ठेवलेलं आहे, फ्री फॉर पब्लिक आहे, तर असं काहीच नाही आहे. हॅलो, तर आम्ही आता पँगाँग लेकच्या आमच्या स्टेला पोचलो आहे. तिथे तिथं पँगाँग लेक आहे, अप्रॉक्सिमेटली फाय हंड्रेड मीटर असेल. हे बघा, आता मी तुम्हाला रूम टूर देतो. हे वुडन कॉटेज आहे आणि हा बेड. हॅलो, इकडे वॉशरूम आहे.
खूप खूप जास्त थंडी आहे इथं आणि त्यातल्या त्यात वारं पण.
चपाती नाही आहे का? आहे चपाती सुद्धा. आणि वाटलं तर कॉफी पण तोंडी लावू शकतो तू.
कॉफी कॉफी ती ब्रेकफास्टची कॉफी आहे.
म्हणून म्हटलं ना, वाटलं तर तोंडी लावू शकतो.